मुंबईत जागतिक मासिक पाळी दिनानिमित्त शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. Dharavi Social Mission आणि Family Planning Commission of India यांच्या संयुक्त विद्यमानं या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिलांना मासिक पाळीमध्ये कशी स्वच्छता राखावी, थायरॉइड कसं पाहावं, काय खावं, काय टाळावं या संदर्भात डॉक्टरांनी मार्गदर्शन केलं. यावेळी काही महिलांनी या उपक्रमाचं कौतुक केलं.
ज्या मानसिकच्या याच्यामध्ये सांगितलं त्यांनी, मानसिक पाळीमध्ये, त्याच्यामध्ये मुलांना सांगितलं आहे की घरी कसं राहायचं, कसं स्वच्छता राहायला पाहिजे, आपण कसं राहायला पाहिजे, दुसऱ्यांना कसं सांगायला पाहिजे, आपण काही गोष्टी केलेल्या त्या कशा यूज करायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत.
मासिक पाळी असते बायकांची, त्यांना म्हणजे हायजेनिक कसं ठेवावं, स्वच्छता कशी ठेवावी, त्याच्यामध्ये काय काय खावं हे बहुतेक महिलांना माहिती नसतं, तर त्याच्याविषयी डॉक्टरांनी आम्हाला इथे माहिती दिलेली आहे. हो, मला तर सेशन आवडलेलं आहे, खूप छान होतं. म्हणजे जे माहिती नव्हतं पी सी ओ डी वगैरे किंवा थायरॉईड असतं की मासिक धर्म बायकांना नियमित न आल्यामुळे काय काय घडू शकतं हे याच्यामध्ये सांगितलेलं त्याने, खूप छान होतं.